बांधवांवर जे वक्तव्य केलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की वैष्णवी हगवणे प्रकरण आज अ, खूप संवेदनशील प्रकरण झालेलं आहे. खरं तर हे अ, निषेधार्थ गोष्ट, महाराष्ट्राला राजव लाजवणारी गोष्ट घडलेली आहे. परंतु आज घटनेच्या माध्यमातून किंवा संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक अ, आरोपी असेल किंवा प्रत्येक व्यक्तीला अ, न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे आणि जोपर्यंत त्याच्यावरचे गुन्हे सिद्ध होत नाही तोपर्यंत तो अ, कुठल्याही प्रकारे आरोपी मानला गेलेला नाहीये. असं असताना देखील आज अ, रोहिणी खडसे यांनी अ, वकिलांवर अ, एक आक्षेपार्ह विधान केलेलं आहे की त्यामध्ये जे आरोपींचे वकीलपत्र दाखल केलेले वकील आहेत की त्यांच्या जे कुणी अ, कानाखाली मारेल त्यांचा मी सत्कार करेन, असं निषेधार्थ आणि संतापजनक वक्तव्य केलेलं आहे. आज अ, प्रत्येक वकील बांधव हा आपल्या कुटुंबाची सुरक्षा धोक्यात घालून आपल्या कुटुंबाची अ, सुरक्षा ही पणाला लावून या वकिली क्षेत्रामध्ये काम करत असतो. आज प्रत्येक वकील हे प्रत्येक आरोपीचं अ, वकीलपत्र त्या ठिकाणी न्याय देण्याच्या दृष्टीनं घेत असतो. परंतु अशा प्रकारची जर दबाव आणण्याची आणि दडपशाही करणारी वक्तव्य जर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जबाबदार राजकारण्यांच्या माध्यमातून जर होत असतील तर हे खूप प्र- अ, चिंताजनक आणि संतापजनक वक्तव्य आहे. त्यामुळे या माध्यमातून मी रोहिणी खडसेंनी जे अ, वकिलांवर आक्षेपार्ह विधान केलेलं आहे याचा तीव्र निषेध अ, व्यक्त करते आणि याशिवाय महाराष्ट्र आणि गोवा बार असोसिएशनला या माध्यमातून मागणी करते की त्यांनी या वक्तव्याचा अ, अ, त्या ठिकाणी नोंद घेऊन स्वतः रोहिणी खडसे या अ, वकील अस- असो असल्यामुळे त्यांच्यावर एक अ, गुन्हा दाखल करावा त्या किंवा त्यांच्यावर असोसिएशनच्या वतीनं एक कडे कडक कारवाई करावी अशी या माध्यमातून मागणी करते. आणि रोहिणी खडसेंनी अ, समस्त वकील बांधवांची, समस्त वकील वर्गाची या ठिकाणी माफी मागावी अशी देखील या माध्यमातून मी मागणी करते. धन्यवाद.